असलेल्या दगडूशेठ गणपती मंदिरातच पहाटेपासून गणेश भक्तांनी दर्शनासाठी गर्दी केलेली पाहायला मिळालेली आहे. आणि पुण्यामध्ये एक आकर्षण म्हणजे पाच मानाचे गणपती आणि त्यांची मिरवणूक सध्या निघालेली आहे. तर दगडूशेठ गणपतीची ही मिरवणूक निघताना पाहायला मिळाली. अथर्व शीर्ष पठण झालेला असून सात सेहेचाळीसला आरतीला सुरुवात झाली आहे. बुधवार पेठेतील गणपती मंदिरापासून गणेश भक्तांच्या उपस्थितीत गणरायाची मिरवणूक निघतीये आणि कोतवाल चावडी इथल्या पारंपरिक जागेत उभारलेल्या जटोली येथील श्री शिव मंदिर प्रतिकृती विराजमान होतीये. पण पाहतोय पुण्यनगरी ही सजलेली आहे, सज्ज झालेली आहे. गणेशोत्सव आहे आणि गणेशोत्सवाच्या पार्श्वभूमीवर पुण्यात सुद्धा उत्साह पाहण्यास मिळतोय. ढोल ताशाचा गजर, रेखीव असे देखावे, आकर्षण आकर्षक असे मूर्ती त्याचबरोबर आणि यात मोठ्या संख्येने तरुण तरुणाई झाली सहभागी झालेली पाहायला मिळते. तर आपण पाहतोय दगडूशेठ हलवाई गणपती मंदिराची मिरवणूक निघालेली आहे, बाप्पाची मिरवणूक निघालेली आहे आणि सध्या इथे मोठ्या संख्येने नागरिक उपस्थित आहेत. अगदी पारंपरिक पद्धतीने जी परंपरा वर्षानुवर्षे सुरू आहे ती परंपरा जपत ही मिरवणूक काढली जाते. पुण्याच्या प्रसिद्ध आणि पुणेकरांसाठी असा हवा असलेला उत्साह आणि पुण्यात जसा उत्साह पाहण्यासाठी खरं तर देशभरातून लोक इथे पोहोचतात. दगडूशेठ गणपती हलवाई बाप्पाचं बाप्पाची ख्याती पूर्ण राज्यभरात आहे.